टिंबक्टूला भेट देण्याकरता गेलेली अदिती दिशा न कळल्यामुळं जंगलात वाट चुकते, तिथल्या तिथंच घुटमळत राहते. त्याच आशंकेनं अस्वस्थ झालेला विराज अखेर तिला शोधून काढतो इथून पुढं. एनिवेज, तुझ्या या पराक्रमाकरता फक्त सँडविच ऑफर करू शकतो मी, घे, असं म्हणत विराजनं अदितीसमोर डबा धरला. सिल्वर फॉईलमध्ये लपेटलेलं एक सँडविच तिनं उचललं आणि खडकावर त्याच्या शेजारी बसली. तो न बोलता खात होता. दोन सँडविचेस रिचवल्यावर डबा बंद करण्यापूर्वी तिला विचारावं म्हणून त्यानं तिच्याकडं पाहिलं तर आधीचं सँडविच हातात धरून ती तशीच बसून होती. त्यानं विचारलं, काय झालं, बरं लागत नाहीये का? छे छे, तसं नाही, पण माझ्यामुळं खूप त्रास होतोय तुला, खरंच सॉरी. किती वेळा तेच तेच म्हणशील, चल खा पटकन, नको असेल तर दे, ठेवतो डब्यात, तो तिरसटून म्हणाला. ती मुकाट्यानं सँडविच खाऊ लागली. मनातलं वादळ तिच्यापासून लपवण्याकरता तो दूर जाऊन तिच्याकडं पाठ फिरवून उभा राहिला. ती दिसत नाहीये म्हटल्यावर आपल्या काळजानं लगेच ठाव का सोडावा? ट्रेकमध्ये अशा घटना घडतातच, अनेकदा घडल्या, पण आजवर आपण असे कधी सैरभैर झालो नव्हतो. जंगलानं आपल्यालाही कित्येकदा चकवलंय. वाट सोडून भलत्याच ठिकाणी भिरभिरल्यावर गुहेत, उघड्या आभाळाखाली, खडकांवर, झाडाखाली रात्री काढल्या आहेत. पण जंगलातल्या गर्द काळोखातही न वाटलेली भीती आज रोमारोमातून जाणवली. विशुदाला शोधत फिरत असताना काळजातून उमटायचं तसं भय आज इतक्या वर्षांनी पुन्हा अनुभवलं. हे काय आहे? तिच्याविषयी आपल्याला वाटतंय ते नेमकं काय? सतत तिला जपण्याची इच्छा का होतीये मला? स्त्री स्पर्शाची नवलाई अजिबात नसताना तिला स्पर्श करण्याचा इतका अनावर मोह का व्हावा? तिला पाहिल्यावर, तिचा आवाज ऐकल्यावर, तिच्या हसण्यानं, ओझरत्या स्पर्शानं आपल्या हृदयात उठणारा हा कल्लोळ आणि तो तिच्यापर्यंत पोचू नये म्हणून का धडपडतोय आपण? याआधी तर आपण थेटपणे समोरच्या स्त्रीला सारं सांगत होतो. हिच्या बाबतीत असं काय वेगळं आणि का?
मनात फुललेल्या संतापाची ठिणगी शांत करण्याकरता तो माळाच्या टोकाला गेला. दरीतून वर येणाऱ्या भणाण वाऱ्याला आपल्या भोवती वेढू दिलं. अंगा खांद्यावरून मनसोक्त खेळू दिलं. शरीर मनावरचा ताण थोडासा सैलावला तेव्हा कोऱ्या चेहऱ्यानं तो तिच्याजवळ आला. त्याला परतताना पाहून घाईघाईनं तिनं शेवटचा घास तोंडात कोंबला. न बोलताच खडकावरचा सँडविचचा डबा त्यानं तिच्यासमोर धरला. तिनं हातानंच नको म्हटल्यावर बंद करून सॅकमध्ये ठेवला. रिकाम्या फॉईल्सचे बोळे सॅकला अडकवलेल्या किवी बॅगमध्ये टाकले आणि सॅक पाठीशी लावून तो चालायला लागला. पाणी पिऊन धावतच ती त्याच्यापर्यंत पोचली. त्याच्या बरोबरीनं पावलं टाकत म्हणाली, चविष्ट होतं सँडविच, कुठून आणलं? फ्रिकी मुव्हर्सच्या किचनमधून. एव्हाना विराजनं आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवलेलं होतं. त्याचा हरवलेला मूड त्याला गवसला होता. अय्या, घरचं आहे? फॉईलमधलं पॅकिंग बघून मला वाटलं स्नॅक्स सेंटरमधून आणलेलं असेल. ब्रेडच्या कडाही इतक्या व्यवस्थित कापलेल्या होत्या, चीज, मिरपूड सगळं नेमकेपणानं लागलेलं, त्यामुळं वाटलं. तिचं बोलणं अर्ध्यातच तोडत तो म्हणाला, हे सारं त्या स्नॅक्स सेंटरवाल्यांना करता येत असेल तर आपल्याला येणार नाही? नाही नाही, तसं नाही, पण तेवढा वेळ देत नाही ना आपण अशा गोष्टींकरता. का, वेळेची कमतरता आहे? छे, उलट वेळ कसा घालवावा असा प्रश्न पडतो बऱ्याचदा, तिनं प्रामाणिक उत्तर दिलं. असं जर आहे तर मग वेळ देऊन प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्याचा अट्टहास का नसावा? कोणतीही गोष्ट करताना, पाहताना, अनुभवताना आपल्या पंचेंद्रियांची तृप्ती व्हायला हवी. खाण्याचंच बघ, कुठलाही पदार्थ पुढ्यात आला की आधी त्याची रंगसंगती, सजावट डोळ्यात भरते. पिवळ्या धमक पोह्यांवर पेरलेली हिरवी कोथिंबीर आणि नारळाचा शुभ्र चव पाहून डोळे तृप्त होतात की नाही? पदार्थांचा दरवळ नाकाची भूक भागवतो आणि पोटातली जागृत करतो. पोळीच्या लुसलुशीत किंवा चकलीच्या काटेरी स्पर्शानं बोटांचा उपवास संपतो आणि मग घास उचलून जिभेवर ठेवला की त्या पदार्थाच्या चवीनं रसना तृप्त होते. त्याच्या विवेचनानं स्तिमित होऊन ती म्हणाली, एवढ्या रसिकतेनं जेवतो का आपण कधी? भराभर घास ढकलले पोटात की झालं. तेच तर म्हणतोय ना मी, सगळी धडपड जर या पोटाच्या टीचभर खळगी करताय तर मग ती भरण्याची प्रक्रिया आस्वादक का नसावी? आस्वाद घेणं म्हणजे पंचेंद्रियांची तृप्ती करणं. आपण ना आस्वाद घेतो ना दाद देतो.
आपण करत असलेली कोणतीही गोष्ट घे, ती आपण आपल्यासाठीच करत असतो, आपल्या हितासाठी, फायद्यासाठी. मग तो फायदा आर्थिक असेल, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, कुठल्याही स्तरावरचा असेल. मग माझा प्रश्न आहे, आपल्यासाठी करायची कृतीही आपण मन लावून का करायची नाही? त्या कृतीतल्या प्रत्येक टप्प्याचा आनंद का भोगायचा नाही? ती लक्षपूर्वक त्याचं बोलणं ऐकत होती. त्याच्या प्रत्येक वाक्यासरशी तिच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलत होते. श्रोता इतक्या जाणीवेनं ऐकतोय म्हटल्यावर कुठल्याही वक्त्याचं जे होतं तेच त्याचं झालं. तो भान हरपून बोलत राहिला. मला असं वाटतं अदिती, आपलं सगळं लक्ष ना अंतिम परिणामाकडं असतं. रिझल्ट पॉझिटिव्ह आला तर आपण आनंदी, निगेटिव्ह आला तर दुःखी. अगं पण त्या वाटेवर ती वाट चालत असताना आनंदाची बरसात करणारे लक्षावधी क्षण आपल्याला भेटत असतात, त्यांच्याकडं का दुर्लक्ष करायचं? हे बघ, जगणं डोंगर चढण्यासारखंच आहे. एका पुढं एक पावलं टाकत राहायची. कितीही धडपडलो तरी एका वेळी एकच पाऊल टाकू शकतो. प्रत्येक पाऊल विचारपूर्वकच टाकलं जातं असंही नाही, पण टाकलेल्या प्रत्येक पावलागणिक भले बुरे परिणाम भोगावे लागतात. भोगतोही आपण, पण अजाणता. आपली नजर लागलेली असते ती शिखराकडं, जणू काही तिथं अपार सुखाचा खजिनाच दडलेला आहे आणि तिथं पोचताच तो आपल्याला गवसणार आहे. खरं तर तसं नसतं, पण त्या घाईत इथं पावला पावलांवर विखुरलेल्या अनमोल अनुभवांशी आपली गळाभेट राहूनच जाते. थोडक्यात काय, तर त्या अंतिम परिणामाच्या नादात वाटेतले छोटे छोटे आनंदाचे सुखाचे क्षणही आपल्या हातून निसटतात आणि अपेक्षित परिणाम मिळाला नाही म्हणून निराशाही पदरी येते. कित्येकदा तर त्या अपेक्षांचाच इतका ताण येतो की चांगला रिझल्ट मिळूनही त्यातला आनंद मात्र आपण गमावून बसलेला असतो. अरे पण मिळवलेल्या यश अपयशावरच तर माणसाची किंमत करतो ना समाज. तिनं आपल्या मनातली शंका बोलून दाखवली. मी यशस्वी आहे की अपयशी हे ठरवणारा समाज कोण? हां, तुला आता हे जर थोडंसं उद्दाम वाटत असेल तर असं म्हणेन की समाजानं माझी काय किंमत केली याला मी महत्त्व देत नाही. मला हवं तसं मी जगणार. त्याचं हे ठाम प्रतिपादन ऐकून ती म्हणाली, असाच विचार सगळे करायला लागले तर अराजकच माजेल. समाजाची म्हणून काही मूल्य असतात. समाजात वावरायचं तर ती मान्य करावी लागतात. येस, अग्रीड, मीही ती मानतो. मानवी मूल्य असतील, सभ्यतेचे संकेत असतील, ते पाळूनही मनासारखं जगता येतं अदिती.
जगण्यावर प्रेम करता आलं ना तर दैवानं म्हणा, नियतीनं म्हणा किंवा कुण्या अज्ञात शक्तीनं म्हणा, आपल्याला जे नेमून दिलेलं कर्म आहे, काम आहे, ते आपण आनंदानं, जोमानं, सर्व शक्तीनिशी करू शकू. नाहीतर मग ते काम म्हणजे कुणीतरी लादलेलं ओझं आहे असं आपल्याला वाटतं आणि मग आला दिवस ढकलत राहतो. असं जगणं म्हणजे एक प्रकारे मरणच की. दैव, नियती वगैरे मानतोस तू? तिनं आश्चर्यानं विचारलं. हो, बहुतेक. हे बघ, आपण कुठं, कधी, कुणापोटी, कोणत्या प्रकारचे जीन्स घेऊन जन्माला येणार हे आपण नाही ठरवू शकत. ते अन्य कुणीतरी म्हणजे त्या अज्ञात शक्तीनं ठरवलेलं असतं असं म्हणता येईल. चांगली माणसं, दुष्ट माणसं अशी लेबलं आपण लावतो की नाही, पण ती चांगली किंवा वाईटही आपल्या मर्जीनं नाही होत. त्यांच्यातले जीन्स, त्यांच्यावरचे बरे वाईट संस्कार, शिक्षणाचा प्रभाव किंवा शिक्षणाचा अभाव, भवतालाचा परिणाम असे कितीतरी घटक त्याकरता कारणीभूत असतात. आता त्या घटकांवर आपलं नियंत्रण असतं का? नाही. असंही बघ, या घटकांच्या समान घेऱ्यात किंवा परिघात असलेली सगळी माणसं देखील सारखीच असत नाहीत. अगं, एका कुटुंबातली सगळी माणसं सारखी असत नाहीत. शिवाय असंही आहे, वाईट माणूस म्हणून आपण ज्याच्यावर शिक्का मारतो त्याच्यातही काही चांगले गुण असतातच की, आणि भल्या माणसातही काही दुर्गुण असू शकतात, दिसतातच आपल्याला. मला काय वाटतं, आपलं आपलं नियतकर्म आपण पार पाडत असतो, म्हणजे आपल्याकडून ते कर्म करवून घेतलं जातं. सॉर्ट ऑफ पपेट्स, कठपुतली. आता माझं म्हणणं असं आहे की त्या अज्ञात शक्तीच्या इच्छेनुसार नाचावं लागणारच आहे, तर तो नाच किमान देखणा रसरशीत का करू नये? आपल्या वाट्याला आलेली भूमिका जी काही असेल, भली बुरी, ती जगावी लागणारच आहे, तर त्या भूमिकेत चमकदार रंग का भरू नयेत? पटावरच्या प्याद्यांप्रमाणे ठरलेल्या चालीनं चालावं लागणारच आहे, तर ती चाल डौलदार का करू नये? ते तर निश्चित आपल्या हातात आहे. प्रक्रियेतला आनंद घ्यायला शिकलो ना अदिती, तर कदाचित परिणामाच्या भीतीनं जीवनाकडं आपण पाठ फिरवणार नाही, दुःखाला घाबरून सुखाला पाठमोरं करणार नाही.
ती काहीच बोलत नाहीसं पाहून किंचित हसत म्हणाला, बोर झालीस? सॉरी if I. अर्थात दोष तुझाच आहे. इतका उत्तम श्रोता मिळाल्यावर मी काय गप्प बसतो? तिनं केवळ त्याच्याकडं पाहिलं आणि विचारात गढून गेली. त्यातून तिला बाहेर काढून बोलतं करण्यासाठी त्यानं विचारलं, तू नियती मानतेस? तिनं क्षणभर त्याच्याकडं पाहिलं. बोलावं की नको या द्वंद्वात अडकल्यासारखं. पुढच्याच क्षणी तिचा चेहरा वेदनेनं पार झाकोळून गेला. कुठून तरी खोलवरून आल्यासारखा तिचा आवाज उमटला. 10 एक वर्षांपूर्वी कुणी हा प्रश्न विचारला असता तर नियती वगैरे सब झूट म्हटलं असतं. पण एका फटक्यात तिच्या अस्तित्वाची दखल घेण्याकरता भाग पाडलं तिनं मला. सगळ्या आयुष्याची उलथापालथ होऊन गेली. मागं वळून बघते तेव्हा पूर्वीची मी आणि आत्ताची मी या पूर्णतः भिन्न व्यक्ती वाटतात माझ्या मलाच. बधीर करून टाकणाऱ्या दुःखानं माझ्यातलं मी पण पुरतं हिरावून घेतलं. भूतकाळात डोकावताना ती खूप मागं गेली, पार तिच्या बालपणात. तेव्हाची एक आठवण उसळून वर आली. ती म्हणाली, लहानपणी एकदा बाबांनी माझ्या वाढदिवसाला छोटा ॲक्वेरियम भेट दिला होता. ती नितळ काचेची हंडी आणि त्यात पोहणारे दोन गुलाबी चंदेरी मासे पाहून मी खुळावले होते. बाबांच्या हातून ती हंडी घेऊन माझ्या स्टडी टेबलावर ठेवायला गेले. काहीतरी अंदाज चुकला आणि हंडी खाली पडून फुटली. ती हंडी पडताना, फुटताना, तिच्या काचा खोलीभर विखुरताना, त्यातलं पाणी जमिनीवर पसरताना, ती गुलाबी चंदेरी माशांची क्षणापूर्वी मजेत पोहणारी देखणी जोडी तडफडून मरताना मी पाहत राहिले. सगळं माझ्या डोळ्यांदेखत घडलं. तरीही कितीतरी वेळ विश्वासच बसत नव्हता. आत्ता क्षणभरापूर्वी माझ्या हातात असलेली ती वस्तू आता नाहीये. आई ओरडली, एक वस्तू धड सांभाळता येत नाही कार्टीला, केला ना सत्यानाश. त्यानंतर कित्येक दिवस आपल्या हातून काही फुटणार तर नाही ना, या भीतीपोटी माझ्याकडून वस्तू हमखास पडायच्या, तुटायच्या, फुटायच्या.
पण लहान वयात आपण अशा गोष्टी फार मनाला लावून घेत नाही. नंतर तर मी ते विसरूनही गेले होते. पण आता वाटतं तो नियतीनं मला दिलेला संकेत होता. माझ्या देखत पडून फुटणाऱ्या त्या ॲक्वेरियमसारखंच माझं आयुष्य माझ्या हातून निसटून विखुरताना पाहत राहिले मी अविश्वासानं. दुःख तरी कशाचं करणार? आत्ता आत्तापर्यंत ते माझं होतं म्हणून की आत्ता नाहीये म्हणून? I understand Aditi. असं करकरीत दुःख मीही भोगलंय. पण त्या दुःखानं मला शिकवलं की जे आत्ता आहे ते आहे, ते पुढच्या क्षणी असणार की नाही माहीत नाही. तेव्हा हा क्षण जगून घे पूर्णांशानं. पण कसं आहे ना राज, बुडणारा माणूस आकांतानं आधार शोधत असतो तरून जाण्याकरता. तो मिळत नाही असं दिसलं की मात्र हातपाय गळाठतात आणि मग बुडत बुडतच जातो. मला तर असं बुडताना आसपास वेदना, दुःख याशिवाय काही दिसलंच नाही. कधी कधी वाटतं हातपाय मारण्याची धडपड तरी कशासाठी करायची आणि कुणासाठी? ती अतिशय हताश स्वरात बोलत होती. तिची हताशा दूर करण्याच्या प्रयत्नात तो म्हणाला, स्वतःसाठी अदिती, फक्त स्वतःसाठी. हे बघ, 84 लक्ष योनीतून मिळणारा मनुष्य जन्म वगैरे म्हटलं जातं, ते मानूया किंवा सोडून देऊया. पण सर्वात उत्क्रांत असा मानव जन्म जर आपल्याला मिळालेला आहे तर त्याचा अपमान का करायचा? तो अधिकार आहे आपल्याला. आणि मला सांग, सतत सुखाची अपेक्षा तरी का करावी आपण? दुःखही समरसून का भोगू नये? सुख असो की दुःख, दोन्ही आपलेच तर आहेत. मग दोघांचाही सन्मान सारखेपणानंच नको व्हायला? शिवाय सुख दुःख या किती सापेक्ष संकल्पना आहेत. तू ज्याला दुःखदायक स्थिती मानतेस ती अन्य कोणाच्या दृष्टीनं सुखकारकही असू शकते, अँड व्हाईस वर्सा. <laughs> आपली उपेक्षा आपणच जर करायला लागलो तर अन्य कुणाकडून सन्मानाची अपेक्षा कशी करणार? माझं प्रवचन थोडं लांबतंय, पण एकच सांगतो आणि थांबतो, कारण 5च मिनिटात आपण पठारावर पोचणार आहोत.
तिची प्रतिक्रिया आजमावत तो किंचित थांबला. मग दृढ स्वरात म्हणाला, माझं असं ठाम मत आहे अदिती, प्रत्येक माणसात जगण्याकरता आवश्यक क्षमता कमी अधिक प्रमाणात असतातच. त्यांचा उपयोग नाही केला तर मग त्या क्षीण होत होत निरुपयोगी ठरतात. आपलं होतं काय, आपण स्वतःला कधी आजमावतच नाही. आधीच स्वतःविषयी काहीतरी निष्कर्ष काढून मोकळे होतो. मी याव, मी त्याव, मला हे येतं ते येत नाही वगैरे वगैरे. अरे, एखादी गोष्ट करून पाहिली, प्रामाणिकपणे वारंवार करून पाहिली, 2दा, 5दा, 10दा, 100दा, आणि मग म्हणालात की नाही जमत मला ही गोष्ट, तर कदाचित मी मान्य करीन. पण ज्या वाटेवर पाऊलही टाकलं नाही ती वाट बिकटच आहे असं गृहीत धरून प्रारंभरेषेवरूनच माघारी फिरणं मला सहन नाही होत. म्हणूनच तुला म्हटलं होतं, बिलीव्ह युअरसेल्फ. ट्रेकला येण्याकरता आग्रह तेवढ्यासाठी केला होता. And Aditi, you have proved that you are a good trekker. तुला हे सहज जमलेलं आहे. बघितलंस, आपण पठारावर पोचलो देखील. अय्या, खरंच की, ती हरखून म्हणाली. शाबास अदिती. मित्रमैत्रिणींनो, अदितीनं ट्रेक पूर्ण केल्यामुळं तिच्या इतकाच आनंद मलाही झालाय. असं वाटतंय जणू मीच डोंगराच्या माथ्यावर पोचलीये. या वाटचालीत अदिती आणि विराज यांच्या दरम्यान जो संवाद झाला तोही दोघांच्या आयुष्यातले, त्यांच्या व्यक्तिमत्वातले आणखी काही कंगोरे समोर आणणारा वाटला मला. तुमचं मत काय आहे कळवा कमेंट्समध्ये. आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स करता बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. आणि हो, 2-3 दिवस सुटी आहे तर आपल्या मैत्र चॅनलवरच्या इतर प्लेलिस्टमधले व्हिडिओज देखील तुमच्या आवडीनुसार सवडीनुसार पाहून घ्या. बरं आहे, तर भेटूया उद्या रात्री 9 वाजता. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.